शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी निघालेली असताना तिला रिक्षा मिळत नसते आणि काही मुलं असतात जे भूमीच्या मागावर असतात आणि ते भूमीवरती फुगा फोडण्याचा प्रयत्नात असतात. ते चारी बाजूने लपलेले असतात आणि भूमी आता रिक्षा सापडत नाही म्हणून वैतागलेली असते. रिक्षा का मिळत नाही असा विचार ती करत असते. भूमीवरती आता ती मुलं फुगं फोडायला जाणार तितक्यात आकाशमध्ये येतो आणि आकाशच्या पाठीवर ते फुगे फुटले जातात. भूमी मागे वळून बघते तर समोर आकाश असतो आणि आकाशने सगळे फुगे स्वतःच्या पाठीवर फोडून घेतलेले असतात आणि त्यानंतर तो भूमीकडे बघत असतो. भूमीला लक्षात आलेलं असतं की आकाशमध्ये उन्हामुळे मी वाचली आहे. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी बघ, हे देवाच्या मनात पण हेच होतं की तू अशी निघावीस आणि मी तुला प्रोटेक्ट करावं, बघ म्हणूनच मी इथे आलो आहे. याच वेळेला भूमी म्हणते की काय प्रोटेक्ट करायला आलायस, उगीचच मध्ये येण्याचं नाटक केलं आणि एक फुगा पाठीवर फोडला म्हणजे काही प्रोटेक्ट करणं होतं का? तितक्यात ती मुलं बाकीचीही फुगे त्याच्या पाठीवर फोडतात आणि एकामागोमाग एक त्याच्यावर फुगे पडत असतात आणि भूमीला आकाश जवळ घेऊन म्हणतो की भूमी लप इथे. आणि त्यानंतर आकाशच्या पाठीवर सगळे फुगे फोडले जातात. ती म्हणते की बाजूला हो तू. आता हातात दगड घेते आणि त्या मुलांकडे जाऊन म्हणते की काय आहे काय हे, तुम्ही काय करताय, हे फुगे कसले फोडताय, रात्र झाली आहे आणि जर एकही आता फुगा फोडल्याचा प्रयत्न केलात ना तर हा बघा दगड आहे, हा दगड घे नाही तोच तुमच्या डोक्यात घालेन, चला निघा इथून. त्यावेळेला मग आता ती मुलं म्हणतात की ताई सॉरी, माफ करा मला, आणि ती मुलं निघून जातात. त्यानंतर आता मुलं निघून गेल्यानंतर आकाश म्हणतो की अहिला भूमी कसली डेरिंगबाज आहेस ग तू, नाही म्हणजे मी फुगे फोडताना तुझं प्रोटेक्शन केलं पण खरं तर तूच मला वाचवलंस, नाहीतर त्यांनी आणखी माझ्या अंगावर फुगे फोडले असते. आकाश तिला म्हणतो की खरंच तू खूप डेरिंगबाज आहेस. तेव्हा भूमी म्हणते की अरे लागलंय ना तुला, मग किती बडबड करतोस तू. तेव्हा भूमीला तो म्हणतो की हो अगं भूमी खरंच मला खूप लागलंय, किती फुगे फोडले अगं त्यांनी, खरंच माझ्या पाठीला तर दुखायला लागलंय, एकावर एक फुगे फोडत होते ते, आणि खरंच तू मला वाचवलंस म्हणून बरं झालं हा भूमी. तेव्हा मग भूमी म्हणते की अरे आकाश तुला लागलंय ना, मग किती बडबड बडबड करतोस रे तू, तुझं तोंड ना मातीचं असतं ना तर एव्हाना फुटलं असतं. तो म्हणतो की हो बरोबर आहे. आणि आता पुन्हा तो दुखण्याचं नाटक करू लागतो. भूमी म्हणते की तुझा हात दे इथे, आणि ती त्याचा हात स्वतःच्या खांद्यावर घेते आणि आता दोघंही एकमेकांकडे बघतच राहतात. नंतर भूमी आणि आकाश एकमेकांकडे बघत असताना आकाशच्या लक्षात आलेलं असतं की भूमी आता त्याची काळजी करायला सुरुवात करत आहे. आता तो म्हणतो की भूमी काय झालं? मग भूमी म्हणते की चल तू माझ्याबरोबर घरी चल. आकाश म्हणतो की मी गाडी आणतो ना वाटलंच तर, मग आपण जाऊया. ती म्हणते की नको, माझं घरी ते जवळच आहे, चल लवकर. तर इथे रागिनी स्वतःच्या हातावर काहीतरी बघत असते. तितक्यात तिथे ती विचार करत असताना अभिजित येतो.
आणि म्हणतो की आई अगं काय बघतेस, स्वतःच्या हाताचं नशीब बघतेस का आणि स्वतःच्या हाताच्या नशिबावर काय लिहिलं आहे ते पाहतेस का? तेव्हा ती म्हणते की नाही अभिजित, कधीही ना मी स्वतःच्या नशिबावर विश्वास ठेवत नाही. मी नशीब पलटवते आणि नियतीला देखील पलटवते. म्हणूनच नशीब काय असते हे मला काही माहिती नाही. मी फक्त हेच बघते की माझ्या हातून त्या आकाश आणि भूमीच्या नशिबात काय काय वाटून ठेवलं आहे ते, माझ्या हातून आणखी काय काय घडणार आहे त्यांच्याबद्दल हे सगळं बघते मी. आणि गेल्या 6 वर्षांमध्ये जसं मी घडवते ना तसंच ते सगळं आकाशच्या आयुष्यामध्ये घडत गेलेलं आहे आणि भूमी आणि आकाश हे माझ्याच तालावर नाचत आहे असं ती म्हणत असते. त्यानंतर मग आता अभिजित म्हणतो की म्हणजे तू आता पुढे कसला विचार करतेस आणि काय करणार आहेस तू? तेव्हा रागिनी म्हणते की आता तरी सध्या मी तुला जे सांगते की नीट ऐक. आकाश आणि भूमी हे दोघे एकत्र आले नाही पाहिजेत यासाठी आपण प्रत्येक गोष्टींवरती प्रयत्न करतोय ना. आता आकाशला असा एका संकटात मी अडकवणार आहे आणि भूमी आणि आकाशमध्ये आत्तापर्यंत झालेल्या तमाशांपैकी हा सगळ्यात मोठा तमाशा होणार आहे आणि इथे घरी मोठा धमाका देखील होणार आहे. बघ तू काय काय घडतं ते, मग मजा येणार आहे तुला. तेव्हा मग आता अभिजित म्हणतो की आई नेमका कसला विचार करतेस तू? तेव्हा ती म्हणते की आकाश आणि भूमीला तर आपल्याला कधी एकत्र येऊच द्यायचं नाही आहे. आता तर या गोष्टीमुळे इतका मोठा धमाका होणार आहे की आकाश भूमी आता वाऱ्यावरही एकमेकांच्या उभे राहणार नाहीत. इतका त्यांच्यामध्ये द्वेष निर्माण करायचा आहे आणि भूमीच्या मनामध्ये आकाशविषयी इतका राग आणि गैरसमज निर्माण करायचा आहे की त्यावेळेला भूमीला काहीच सुचलं नाही पाहिजे आणि आकाश म्हणजे फक्त गैरसमज आणि राग हाच तिचा विचार आला पाहिजे. आणि कसं आहे ना, कधीही नातं फुलवायचं असलं की त्याच्यामध्ये गैरसमज आणि संशयाची ठिणगी टाकली की ते नातं आपोआप कोसळतंच आणि तो नातं भुसभुशीत होऊन जातं अगदी पत्त्यांच्या बंगल्यांसारखं. म्हणूनच त्यांचं नातं हे आपल्याला उभं करायच्या अगोदरच काहीतरी केलं पाहिजे. आता तो आकाश भूमीच्या नजरेत चढतोय ना, चढू दे, आता उतरवायचं कसं हे मी बघते. तेव्हा अभिजित हसतो आणि रागिनी म्हणते की हे बघ, असा असा हा सगळा प्लॅन आहे, क्लिअर? तेव्हा अभिजितलाही तो प्लॅन आवडतो आणि तोही स्माईल देतो. रागिनी म्हणते की हा सगळा प्लॅन असाच्या असा वर्क झाला पाहिजे, त्याशिवाय काही आपल्याला करता येणार नाही. मग अभिजित म्हणतो की हो चालेल, मला तुझा प्लॅन समजला आहे, मी आता कामाला माणसं लावतो. आणि त्यानंतर इथे भूमी आकाशला घरी घेऊन येते आणि पाणी देते. नीलांबरी म्हणते की अगं त्यांना त्यांच्याच घरी सोडायचं ना, इथे कशाला आणलंस? तेव्हा मग आता लगेच भूमी म्हणते की अगं आई, आपलं घर जवळ होतं ना म्हणून मी त्यांना इथे घेऊन आले आणि त्यांना लागलं आहे. तेव्हा तिथे नीलांबरीला माधवराव आवाज देऊन म्हणतात की चला इकडे मला औषधं दे. तेव्हा मग आता भूमीला नीलांबरी म्हणते की तूच आता यांचं काहीतरी बघ. तेव्हा आता आकाश म्हणतो की भूमी काय झालं, तू काय करते? भूमी त्याच्या हातामध्ये क्रीम देऊन म्हणते की तू जरा क्रीम लाव. तेव्हा आकाश म्हणतो की अगं भूमी, मलाच माझ्या हाताने कसं दिसेल की पाठीवर कुठे लागले आहे ते, मीच माझ्या हाताने कशी क्रीम लावणार, तू प्लीज लाव ना. तेव्हा मग आता भूमी म्हणते की काय, तू मला क्रीम लावायला सांगतोयस? तो नाटक करत म्हणतो की आई आई गं, खूप दुखतंय मला, प्लीज लाव ना भूमी. तेव्हा भूमी म्हणते की ठीक आहे चल लावते मी. आणि नंतर आकाश पटकन कुर्ता काढतो. तेव्हा ती म्हणते की अरे तुला काहीच कसं वाटत नाही माझ्यासमोर कुर्ता काढताना, निदान मला डोळे तरी बंद करायला सांग. तेव्हा भूमीला तो म्हणतो की अगं त्यात काय आहे एवढं, तू माझी मैत्रीणसारखीच तर आहेस ना. तेव्हा तो म्हणतो की काहीच प्रॉब्लेम नाही वाटत मला. तेव्हा ती म्हणते की मी तुझी बायको नाही आहे ना. तेव्हा तो हो असं म्हणतो, पण तो म्हणतो की नाही नाही बायको नाहीस पण मैत्रीण आहेस आणि आमच्याकडे एम्प्लॉईला फ्रेंड मानतात. तेव्हा ती म्हणते की तुमच्याकडे काहीतरीच असतं. आणि ती डोळे बंद करून आकाशला क्रीम लावू लागते आणि क्रीम लावत असताना ती म्हणते की मला कुठे दुखतंय ते नक्की सांग. तेव्हा आकाश तिला राईट लेफ्ट राईट लेफ्ट असं करत असतो. तेव्हा भूमी म्हणते की अरे काय चाललंय, नक्की कुठे दुखतंय ते सांग. तेव्हा आकाश म्हणतो की अगं भूमी, तू जेव्हा डोळे उघडून बघशील तेव्हा तुला समजेल ना की मला कुठे लागलंय ते. डोळे उघड मग तुला दिसेल की कुठे लागलंय ते. आता आकाशच्या पाठीला लागलेलं असतं, लाल लाल झालेलं असतं, ती त्याच ठिकाणी क्रीम लावते. आकाश ओरडून म्हणतो की आई गं भूमी, खरंच खूप बरं वाटतंय, अगदी गारगार वाटत आहे, अगदी छान वाटतोय गं स्पर्श तुझा, असं वाटतंय की तुझ्या स्पर्शाने सगळी दुःख ही निघून गेलेली आहेत. आता भूमी म्हणते की तुझी बडबड बंद करतोयस की मी आणखी काहीतरी करू? अरे किती बडबडतोस तू, तुझं तोंड मातीचं असतं ना तर एव्हाना फुटलं असतं. तेव्हा आकाश म्हणतो की हो भूमी, हे तर तू अगदी बरोबर बोलत आहेस. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की बरं लाव तू क्रीम आता. भूमी त्याला क्रीम लावून देते आणि त्यानंतर मग आता आकाशला ती म्हणते की आकाश तू माझ्यासाठी इतकं करत जाऊ नको रे, मला प्रोटेक्ट वगैरे करत जाऊ नको. तितक्यात आता आकाश म्हणतो तुझ्यामुळे कोणाला त्रास झालेला तुला आवडत नाही बरोबर ना? तेव्हा भूमी म्हणते की हे सगळं तुला कसं समजलं की मला असं वाटतंय? तेव्हा मग आता आकाश म्हणतो की अगं भूमी अशी काय करतेस, गेले कित्येक दिवस तरी मी तुला ओळखतोय आणि तुझ्याबरोबर राहून राहून मला समजलंय की तू कशी आहेस ते, आणि आफ्टर ऑल आपण फ्रेंड्स आहोत ना, तर मला कळतं तुझ्या मनातलं. भूमी म्हणते की नाही मित्र वगैरे काही नाही आहे, उगीचच फ्रेंडशिप असल्याचं काही बोलू नकोस हां. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की ठीक आहे काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मग आता भूमी म्हणते की बरं तू जरा आराम कर, मी तुझ्यासाठी खायला काहीतरी घेऊन येते. आकाश म्हणतो की प्लीज चॉकलेट मिल्क थोडंसं. तेव्हा ती हं असं म्हणते आणि निघून जाते. आकाश म्हणतो की भूमी ही तुझी काळजीच मला खूप आवडते, आता फक्त काळजी आहे माझ्याबद्दल, थोडेच दिवसांमध्ये प्रेम देखील निर्माण होईलच. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कामावर भूमी ही कपडे ड्रेसिंगला देत असते आणि त्यानंतर ते काका म्हणतात की मॅडम रंगाचे कपडे. तेव्हा भूमी म्हणते की हे रंगाचे आहेत, हे वेगळे धुवा आणि काय कलर जात आहेत ते बघा. आणि आकाशच्या कुर्त्यामध्ये देत असताना तिला पावती A4 मित्रमंडळाची सापडते आणि तिच्या लक्षात येतं की काल मला छेड काढलेली मुलं ती A4 मित्रमंडळाचीच होती. आता भूमीच्या डोक्यात विचार सुरू होतात. ती बाजूला जाते आणि विमलला कपडे द्यायला सांगते.
ती विचार करते की हे सगळं काय आहे आणि ती मुलं होती आणि आकाशच्या खिशामध्ये ही पावती कशी काय, याची टोटल काही लागत नाही आहे. म्हणून आता भूमी जरा बाजूला जाते. त्याच वेळेला आता इथे फ्लॅशबॅकमध्ये रागिणीनेच काम करून ठेवलेलं असतं. रागिणीने आकाशचा कुर्ता शोधून बरोबर त्याच्यामध्ये ती मंडळाची पावती टाकलेली असते, जेणेकरून भूमीचा गैरसमज झाला पाहिजे आणि आकाश आणि भूमी पुन्हा एकमेकांमध्ये गैरसमज निर्माण झाले पाहिजेत. त्यानंतर इथे आता भूमी खूपच टेन्शनमध्ये असते आणि रागिणीला आनंद होत असतो. भूमी स्वतःची बॅग घेते आणि तिथून निघून जाते. तिला या सगळ्या गोष्टीचा छडा लावायचा असतो. तर इथे भूमी गेल्यावरती रागिणी म्हणते की भूमी, तुला काय वाटलं, तू आणि आकाश सहजासहजी एकत्र याल? तर नाही, तुमच्या दोघांच्यामध्येही रागिणी पटवर्धन उभी आहे आणि हो, तुमच्या दोघांच्या नात्याला आता मग मी बघ कसं वळण देणार आहे ते. आकाशला वाटतंय की तो भूमीला सहज जिंकेल, पण नाही, ही रागिणी त्या सगळ्याच्या मध्ये उभी आहे, कधीही एकत्र येऊ देणार नाही. तर त्यानंतर इथे भूमी त्या मंडळाकडे पोचते आणि मुलं खेळत असताना बोलतात की त्या आकाशने जाम मारलं यार, अरे त्याने तर पैसे दिले होते मुलीची छेड काढायला, आम्हाला वाटलं खोटं खोटं मारेल, पण खरंच खूप राग काढला त्याने आणि तिला खरं वाटावं म्हणून खूप मारलंय आपल्याला. आता हे ऐकल्यानंतर भूमीच्या लक्षात येतं की आकाशनेच मुद्दाम हे सगळं केलेलं आहे आणि ती मुलं बोलत असतात की आकाशने पैसे देऊन छेड काढायला सांगितली. भूमीच्या लक्षात येतं की आकाश हा खोटारडा आहे आणि आकाशने सगळं केलंय. पुढच्या भागामध्ये आकाश भूमीला फुलं आणून सॉरी म्हणतो. भूमी म्हणते की तू आणखी कशा कशासाठी सॉरी म्हणणार आहेस, तू हे सगळं काय केलंस, काल त्या मुलांना छेड काढायला सांगितलीस आणि त्यानंतर मला वाचवण्याचं नाटक केलंस, माझा तारणहार बनण्याचं नाटक केलंस तू. तेव्हा आता आकाश म्हणतो की नाही भूमी, मी असं काय करेन, भूमी मी तुझी शपथ घेऊन सांगतो, मी असं काहीच केलेलं नाही आहे. तेव्हा आता इथे ती म्हणते की माझी शपथ अजिबात खोटी घ्यायची नाही, लक्षात ठेव, तू जे काही केलंस ना त्यानंतर तू माझ्या मनातून आणखी उतरलेला आहेस आणि जे काही केलंस त्याबद्दल आता मी तुला कधी माफ करणार नाही. तेव्हा तो म्हणतो की खरं सांगतोय मी. भूमी म्हणते की खोटं खोटं बोलत आहेस तू, एक गोष्ट नक्की लक्षात ठेव, तू जे मला प्रयत्न करतोयस ना इम्प्रेस करण्याचे त्याच्याने काहीही होणार नाही आहे, कारण 7 जन्मांतरी मी पुढच्या 7 जन्मातही तुझा विचारच करणार नाही. असं सरळ आता इथे भूमी ही आकाशला बोलून दाखवते, तुझ्यासारखा मुलाचा मी विचारच नाही करणार. असं बोलल्यावर आता आकाशला खूप वाईट वाटतं आणि भूमी त्याच्यावरती ओरडल्यामुळे त्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. अशाच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.